ते कामातून जाणार म कामातून जाणार डोळ्या दिसणार नाही कानाने ऐका येणार नाही दात पडून जाणार सौंदर्य अजून सोप्या अजून सोपे हे असं दोन तीन वर्ष जर पळत पळत पुढे आलं ना एवढं भारी दिसत एवढं गोड दिसतो ए थंबर हे छोटस असत पळत पळत पुढे आलं ना असं वाटत पटकन उचलून घ्यावा आणि पटापट पटापट वाटत का वाटत ना पण मला सांगा तेच पुन्हा चाळीस वर्ष भेटलं मग संपलं ना सौंदर्य सत्ता नश्वर नश्वर संपत्ती सौंदर्य नश्वर काय सांगू अजून एक उदाहरण सांगतो सत्य सत्तेच्या बाबतीत संपत्तीच्या बाबतीत मुंबई सारख्या शहरात उदाहरण आहे का मुंबई सारख्या शहरात रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात नाही का किंवा कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही तस रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात उदाहरण दुसरं लोकांच्या पेट्रोल पंपावरती रोजाने महिन्याने पेट्रोल भरणार अंबानी आज जागतिक लेवलला टॉप टेन ची नाव नाही का म्हणतात यादी आहे ना एक नंबर आहे नंबर तीन दहावीला इंग्लिश विषय गेला नापास झाला काय झालं नापास इंग्लिश विषय गेला फेल झालं पण विषय जाऊन सुद्धा जागतिक लेवलचा क्रिकेटचा देव म्हणून ओळखलं जातं सचिन तेंडुलकर नाही का भाग्यात होत नंबर चार रेल्वे स्टेशन वरती कडक चाय कडक चाय विकणार पण तो नाही का भाग्यात लागतं आम्ही ग्रामपंचायत चा भर थकलो एवढे आपण काम करत होतो आपल्या आजी आजोबा शेजारच्या माणसं आपली गरवजा येत होती चालत आज आपला सात बारा त्यांचं नाव हवे हो त्याच काय सांगतात म्हणून एक काम करत होत किमान माणसाने माणसाशी माणूस किने वागावं हा मानवतेचा नावा माणूस कि सांभाळी कमान असती करतात कमान समानचा प्रेम रेल उदाहरण आहे का पेपरला एक भारी फोटो आला होता पेपरला एवढा सुंदर फोटो होता एक नंबर फोटो मी नेहमी सांगते पेपरच्या गप्पा पण मला पाहूलेली गोष्ट सांगते सत्तर वर्षाचे बाबा होते अंगणात पाटा बसून सुनबाई साबण लावून घालत होत्या असं चित्र बघा का बघायचं काळ घालतोय बायको नाही मुरगी नाही सून आता जुना काय होता खटली होती खटली गेली कुटुंब आले कुटुंब गेले आता तर जोडपे आले हमदो हमारे दो मातारा मातार ती माती नको आणि नको अशी परिस्थिती झाली या काळात सत्तर वर्षाचे बाबा अण्णा पाटा बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होते किती भारी भारी आवडला भारी वाटलं एवढं सुंदर आहे अजून माणसं माणसावरती प्रेम करतात बाई भारी वाटलं पण त्याच्या खाली त्याच्या पेक्षा लाख मुलाचे एक वाक्य होते सुंदर आहे का नाही त्याच्यापेक्षा असं होत ज्यांना आहे पेन्शन त्यांना नाही पेन्शन मला सांगा आंघोळ ही पेन्शन ला होती का मरेबाबांना होती माणस माणसं प्रेम करतात धना प्रेम करतात थोडस माणूस थोडस गुजराती भाषेत एक म्हण पैसा वाळांनी बकरी मरे बघे घामेजाने मारोडी लोक त्यांच्या भाषेत बोलतात ते सांगतात पैसा बकरी मरे बघे घामेजानी निर्धन की छोकरी मरे न नजाने समजलं का तुम्हाला पैसेवाल्याची जर शिर मिळेल शिरी समजा तुमच्या गावच्या सरपंचांची शिळी मिलीच आमचे <laughs> कडचे सरपंच समजा सरपंचांची शिळी मिल म्हणून पण भेटायला सरपंच तुम्ही कुठे गेल ते सरपंच काय खाल्लं होत सरपंच काय झालं होतं काय झालं शिळी झालंय पाच हजार शिळी छान दहा हजार लागले ना आणि गरीबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली एकुलती एक मुलगी चार दहा जण गेले अंतिम कार्यक्रम केला तिला के दोघ जण नवरा बायको घरी आले तांब्या तांब्या पाणी पेले आणि गळक गळके का यस मनी तो या म्हणी न म्हणितोणी कोण विचारतो गरीबाला कोणी विचार तुम्हाला अनुभव असेल काल आपला पडता होता काही नव्हतं टू व्हीलर नव्हती फोर व्हीलर नव्हती ओर विचारत होता आपल्याला आज जरा बरं झालंय आता लांबचे बी पाहुणे आपल्या जवळ येतात पाठवून खाप टाकून आमचे <laughs> आपल्या प्रेमी म्हणावं असं वागायला पाहिजे होत ना म्हणजे हे काय आजच अशातला काही भाग नाही किंवा आपल्याच बाबतीत घडलं अशातला काही भाग नाही जुन्या काळात आणि शास्त्रात सुद्धा असं होतं त्या टायमिंगला कबीरजी बोलतात ন ন ন ন যিন ই ডাক, য়াক, তাউথ ন ইন ইন এন আন ইরাকে দোমি অন

सर्व मान्यता आहे टॉप भारी देह दिलाय ना एक नंबर आपल्याला परमार्थ नाही केलं बांगलं नाही केलं मुख नाही केलं बहिर नाही केलं भारी देह दिला दे भारी घर भारी गाडी एक नंबरला त्याला आहे पण गुंतू नका बोलता नाही तर लय भारी बांगला बांधला एक नंबर बायको दिली पाच हजार साडी रोज झालती साजू तुपातला शिरा केलाय तुम्ही दिवसभर काम केलं संध्याकाळी घरी आला